नमस्कार. देविकाचं सर्व सत्य सर्वांसमोर आलेलं असतं. मॅनेजरने देविकाचे फोटो सर्वांसमोर फेकलेले असतात, त्यामुळे देविका चांगलीच हादरलेली असते. देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पंकज देविकाला म्हणतो, देविका हे सर्व काय आहे? देविका तू माझ्याशी खोटं बोललीस, तू माझा अपमान केलास. देविका तू आपलं नातं सगळ्यांदेखत पूर्णपणे अगदी नाहीसं केलंस. त्यावेळेला लगेच देविका बोलते, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना, मी काही केलेलं नाही, तुम्ही असं का वागताय? हे सर्व खोटं आहे. त्यावेळेला मीरा बोलते, खरंच हे सर्व खोटं आहे देविका? अगं स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतेस ते. देविका मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षा नसल्यामुळे देविका तू आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर पड. तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा तू शांत बस, तू उगाच मध्ये मध्ये बोलू नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, ती काही चुकीचं बोलत नाहीये, ती जे काही बोलते ते खरंच बोलते आणि मला कळून चुकलंय की आता तिचंच वागणं योग्य आहे. खरं सांगायचं तर तुम्ही खोटारडेपणा केलाय आणि तुमचं हे वागणं मला अजिबात कळलेलं नाही. खरं सांगायचं तर तुमच्या या वागण्याचा मला खूप त्रास होतोय. त्यावेळेला मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला तुमच्या या गोष्टीचा खूप राग आलाय, तुमचं हे वागणं अजिबात योग्य नाही आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविकाला खूपच चीड आलेली असते आणि ती म्हणते, मी कुठेही जाणार नाही, तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरीसुद्धा. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, आता बस झालं, आता काही झालं तरीसुद्धा माझ्या वाटेला जायचं नाही, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही ना. त्यावेळेला पंकज बोलतो, नाहीये माझा तुमच्यावरती विश्वास, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्यावरती विश्वासच ठेवू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं. तेवढ्यात मात्र निरूपा बोलते, प्लीज तुम्ही इथून निघून जा, मला तुझं थोबाडसुद्धा बघायचं नाही. त्यावेळेला पंकज देविकाचं सटासट थोबाड फोडतो आणि देविकाला म्हणतो, देविका निघ, तू माझ्या समोर नको आहेस देविका, प्लीज इथून जा, तुझं थोबाडसुद्धा मला दाखवू नकोस. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता काही ऐकण्याची गरज वाटत नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही, कारण तुम्ही माझी फसवणूक केली आहे. तेव्हा लगेच देविकाला असं बोलताना बघून सत्यजित बोलतो, लाज नाही का गं वाटत तुला? काय बोलतेस या गोष्टीचा विचार तरी नाही का करवत? अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा, तू किती चुकीचं वागलेस. आणि मुळात मला तुझ्याशी यासंबंधी काहीही बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, आत्ताच्या आता हे घर सोडायचं आणि मला तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही. त्यावेळेला पंकज स्वतः देविकाला घराबाहेर धक्के बाहेर काढतो आणि त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पंकज तू काय करतोयस कळतंय का? पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, तू मला जरी धक्के मारून या घराबाहेर काढलंस तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविका मोठ्याने बोलते, पुरे, या सर्व गोष्टी आत्ताच्या आता थांबवा, नाहीतर मी काय करेन ते तुम्हाला कळणार नाही. तेव्हा मात्र देविका असं बोलताच निरूपा बोलते, देविका अगं तुझ्यावरती विश्वास ठेवला होता. त्यावेळेला देविका म्हणते, मी श्रीमंत घरची मुलगी आहे म्हणून तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला होतात, म्हणून तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभे होतात. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकले की तुम्ही कधीच माझा विचारच करत नव्हतात, तुम्ही कधीच माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहत नव्हतात. आता मात्र मला कळून चुकलंय की तुम्ही कधीच कधीच माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहू शकत नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जे माझ्याशी तुमच्या मुलाचं लग्न लावून दिलं ना ते फक्त आणि फक्त मी श्रीमंत घरची मुलगी आहे म्हणून. अहो पैशासाठी तुम्ही आपापलेले आहात, मी नाही. त्यामुळे माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. आणि जर का तुम्ही माझ्याशी या भाषेत बोलण्याचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा मी तुमच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करेल. त्यावेळेला सत्यजित म्हणतो, वा चोराच्या उलट्या बोंबा. खरं सांगायचं तर तू असं कसं काय बोलू शकतेस देविका? गं लाज बाळग, तू जे काही केलंयस ना ते असं नको करूस देविका, मला तुझ्या या गोष्टीचा खूपच त्रास होतो. आणि त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला तर तुझी ही गोष्टच पटत नाही देविका, खरं तर तू असं नाही वागू शकत आणि मी तुला प्रत्येक वेळेला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो आणि देविका मोठ्याने पुरे झालं, आता मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःचं स्वतःचं म्हणणं खरं करू नकोस देविका, निघ आता इथून. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुम्हाला सगळ्यांना बर्बाद करेन. तेव्हा लगेच मीरा बोलते, माझ्या घराकडे नजर वर करून सुद्धा बघायचं नाही आणि तसा जर का प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुला चांगलीच हाणीन.
तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो आणि देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुम्हाला कधीच करणार नाही म्हणजे नाही.
माफ करणार.
तेव्हा लगेच मीरा बोलते, निघ आता इथून. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, बघितलं शेवटी काय झालं ते? मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते बाईसाहेब, कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाही. बाईसाहेब, एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि त्यावेळेला निरूपा बोलते, गप्प बस, मुळात पंकज आपण फसलो, या देविकाने आपल्याला फसवलं. त्यावेळेला पंकज बोलतो, मी तुला आई हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, ही देविका दिसते तशी नाही, ही देविका एक नंबरची नालायक बाई आहे आणि खरं सांगायचं तर या देविकाला मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका असं बोलताच पंकज बोलतो, बस झालं आई, आता मी जातो इथून. आणि त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय झालं पंकज, मनाला लागलंय का? श्रीमंत बायको हातातून गेली. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, नाही ग, तसं नसेल लागलं मनाला, त्याच्या मनाला एवढं लागलं असेल की तू विचारच करू शकत नाहीस. तेव्हा लगेच मीरा बोलते, पंकज तुला कितीतरी वेळा मी समजावण्याचा प्रयत्न केला, सुधार, पण तू मात्र सुधारतच नाहीस, तू मात्र स्वतःचं तेच खरं करतोस, बघितलंस शेवटी आलं ना हातातोंडाशी. तेव्हा मात्र पंकजला खूप राग येतो आणि पंकज बोलतो, बस झालं, पुरे झालं, मला आता या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. तेव्हा पंकज खूपच चिडलेला असतो आणि तिथून निघून जातो. त्यावेळेला निरूपा बोलते, का का त्याच्या जखमेवरती मीठ चोळण्याची कामं करताय? मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करू शकणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच हादरलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका पुन्हा एकदा निरूपाच्या घरात येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.